मित्रांनो, श्रीकृष्ण जन्माअष्टमी रात्री 12 वाजता बाळकृष्णाला हा नैवेद्य नक्की दाखवा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, श्रीकृष्ण जन्माअष्टमी यावर्षी 15 ऑगस्ट शुक्रवारच्या दिवशी आहे. श्रीकृष्ण जन्माअष्टमी म्हणजे श्रीकृष्णाचा जन्मदिवस. मित्रांनो, या दिवशी भरपूर लोक रात्री 12 वाजता श्रीकृष्णाचा पाळणा हलवून हा जन्मदिवस साजरा करतात. रात्रभर भजन, गीत, गायन, पूजापाठ, होम हवन असे असंख्य कार्यक्रम या दिवशी केले जातात. या दिवशी रात्री 12 वाजता अशी मान्यता आहे की श्रीकृष्णाचा जन्म झाला होता रात्री 12 वाजता आणि जन्म झाल्यावर श्रीकृष्णाला आपण हा नैवेद्य दाखवायचा असतो. हा नैवेद्य श्रीकृष्णाचा अत्यंत आवडीचा आणि त्यांना प्रसन्न करणारा हा नैवेद्य आहे. यासोबत आपण आरती, मंत्र जप, पूजापाठ करू शकतो. तुम्ही जर रात्री 12 वाजताचा कार्यक्रम करणार नसाल, करत नसाल, जागरण करत नसाल, तर मग तुम्ही हा नैवेद्य संध्याकाळी जेव्हा आपण देवपूजा करतो 6:30-7 वाजेच्या दरम्यान, त्यावेळेस देवघरात ठेवला तरी चालतो आणि मंत्रजप केला तरी चालतो. मग रात्रभर तो नैवेद्य तिथेच देवघरात राहू द्यायचा. आता हा नैवेद्य कोणता? तर हा नैवेद्य आहे लोणी. हो मित्रांनो, तुम्हाला तुमच्या घरी किंवा आजकाल बाजारात मार्केटमध्ये मिळते ती सुद्धा तुम्ही ती लोणी घेऊ शकतात. पण भरपूर लोक लोणीमध्ये बटर आणतात, जे आपण ब्रेडला वगैरे लावतो ते बटर नैवेद्य म्हणून ठेवतात. तर ते बटर नाही ठेवायचं, त्यामध्ये असंख्य गोष्टी वापरलेल्या असतात. तुम्ही फक्त, तुम्हाला जर काढता येत असेल तर तुम्ही लोणी घरी काढायची असते. आपण जी दुधाची मलई जमवतो त्यातून लोणी निघते, तर थोडीशी एक चम्मच, अर्धी वाटी थोडीशी लोणी पण निघाली तरी चालेल. तर हा लोणीचा नैवेद्य श्रीकृष्णाला अत्यंत आवडीचा आहे. तर तो वाटीभर लोणीचा नैवेद्य तुम्ही श्रीकृष्णा समोर ठेवायचा आहे. त्यासोबत दूध किंवा दही, दूध असेल तर दूध एक वाटी, दही असेल तर दही एक वाटी, असा नैवेद्य 2 वाटीभर ठेवायचा आहे. एका वाटीत दही किंवा दूध, एका वाटीत लोणी. लोणी ही अत्यावश्यक आहे, कारण लोणीचा नैवेद्य श्रीकृष्णाला खूप प्रिय आहे आणि त्यांना प्रसन्न करतो. मार्केटला भेटली लोणी हाताने काढलेली चांगल्या क्वालिटीची तर तुम्ही ती आणा, नसेल तर मग तुम्ही घरी लोणी काढू शकतात. सोप्या रीतीने घरी काढता येते लोणी, तुम्ही ती लोणी काढा आणि श्रीकृष्णाला नक्की नैवेद्य स्वरूपात दाखवा. धन्यवाद.